दिनांक 23 जुलै 2025 रोजी विद्यालय शाळेचे माजी विद्यार्थी, प्रसिद्ध युवा उद्योजक मोहनराव बाबूराव सूर्यवंशी साहेब यांच्या सौजन्यानं शाळेतील होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक अजय गायकवाड होते. प्रमुख उपस्थिती माजी उपसरपंच राजेंद्र गायकवाड, दिलीप सगर, वैजनाथ चव्हाण सर, तसेच प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रय गायकवाड सर, उपमुख्याध्यापक रविराज पाटील सर, पर्यवेक्षक सत्यवान भालेराव सर हे उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयातील इयत्ता पहिली ते दहावीतील विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच रजिस्टर, पेन, पेन्सिल, पट्टी, शॉर्पनर, खोडरबर इत्यादी साहित्यांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक अजय कुमार गायकवाड सर यांनी प्रास्ताविकपर विचार मांडले. मोहन सूर्यवंशी हे आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी असून स्वतःच्या कष्टानं उभा केलेल्या पुण्यासारख्या ठिकाणी उद्योगातून आपण आपल्या शिकलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य द्यायला पाहिजे या उदात्त हेतून साहित्याचं वाटप त्यांनी केलंय. खूप कष्टातून शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या मालकीची प्रेस उभी करून जवळपास 75 जणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. त्यानंतर मोहनराव सूर्यवंशी यांनी सत्काराला उत्तर देत असताना आपला जीवन प्रवास उलगडून सांगितला. आजचे परिश्रम उद्याचे यश ठरतं, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम करा असा मोलाचा सल्ला सर्व विद्यार्थ्यांना दिला. या प्रसंगी या कार्यक्रमासाठी दोन्ही विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीमान सोमशंकर कुंभार सर यांनी केले, तर श्री रंगदळ सर यांनी आभार मानले. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल दिलीप देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.